jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिर्डी येथील हॉटेल राजे कुनकुरी रोड येथे एक तरुण गावठी कट्ट्याची विक्री करण्यासाठी आले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार 14 फेब्रुवारी रोजी सापळा रचून पोलीस पथकाने अमोल सिद्धार्थ दिवे याला पाठलाग करून जेरबंद केलाय. पोलिसांनी आरोपीची अंगझडती केली असता त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तूल, 15,000 रुपये किमतीचे जिवंत काडतूस, 20,000 रुपये किमतीचा मोबाईल असा 70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शिर्डी शहरातील अवैध व्यवसाय व वाढती गुन्हेगारीचा बीमोड करण्यासाठी गुन्हे अन्वय विभाग व शिर्डी पोलीस यांच्या माध्यमातून जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम सुरू केली आहे. राहुरी तालुक्यातील मानोरी शिवारात बिबट्याने धुमाकूळ घातला असून या बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एक शेतकरी गंभीर जखमी झाला. ही घटना आज रविवारी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी घडली. विठ्ठल रामभाऊ हापसे असे जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की आज रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मनोरी येथे हापसे वस्तीवर एका शेतात ऊसतोड सुरू असताना ऊसतोड कामगारांना हा बिबट्या शेतात दिसला. त्यांनी ती माहिती शेतकऱ्यांना दिली. त्यानंतर या बिबट्याला पाहण्यासाठी परिसरात शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली. मात्र दबा धरून बसलेल्या बिबट्याने जमावातील एका शेतकऱ्यावर हल्ला चढवला. संगमनेर तालुक्याचे महत्त्व कमी करण्यासाठी राजकीय उद्देश ठेवून तालुका तोडण्याचा कुटील डाव सत्ताधाऱ्यांनी आखला आहे. लोकभावनेचा सन्मान करून आश्वी बुद्रुक येथे प्रस्तावित अप्पर तहसील कार्यालयाचा निर्णय तातडीने रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभे केले जाईल, असा इशारा संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या वतीने देण्यात आलाय. तालुका पोलीस व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गोमांसाची वाहतूक करणारे पिकअप पकडले. या कारवाईत कोपरगाव पोलिसांनी 2000 किलो गोमांस, एक पिकअप असा 4.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. शुक्रवारी रात्री 10च्या दरम्यान लासूर येथे एका पेट्रोल पंपावर एक पिकअप आली. हे वाहन अब्दुल हसन शेख यांच्या ताब्यात देण्यात आलंय. वाहनाच्या बाहेर रिकामे टोमॅटोचे कॅरेट रद्दी पेपर लावून टोमॅटो भरलेले वाटले असे समृद्धी महामार्गावरून सुसाट मुंबईच्या दिशेने वैजापूर मार्गे निघाली. ही बातमी कोपरगावमधील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली. गोमांसाने भरलेले पिकअप पोलिसांच्या कार्यकर्त्यांनी रात्री पाठलाग करून पकडलाय.
सांगवी भुसार या मायगाव देवी येथे बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या शेतरस्ता वादात तहसीलदार महेश सावंत यांच्या मध्यस्थीने सामंजस्याने तोडगा काढण्यात आला. वादी प्रतिवादींनी एकत्र येत वादावर तोडगा काढणे समाधान व्यक्त करत प्रशासनाचे आभार मानले. सांगवी भुसार येथे दोनदा न्यायालयाचा निर्णय झाल्यानंतर वाद मिटला नव्हता. न्यायालयीन लढाई, वेळ आणि खर्चामुळे दोन्ही बाजूंना त्रास होत होता. अखेर महसूल प्रशासनाने प्रत्येक शेतात जाऊन दोन्ही पक्षांना एकत्र बसवले आणि संवाद साधून सामंजस्य घडवून आणले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ठेकेदाराने चांगल्या प्रतीची विकास कामे लवकर सुरू करावी. काही ठेकेदार जाणीवपूर्वक ते काम मंजूर होऊन सुद्धा लवकर करत नाही. अशा विकास कामांच्या बाबतीत संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन कार्यवाही करावी, असं प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. पाथर्डी तालुक्यातील मोहरी येथे 3.25 कोटीहून अधिक कामांचे भूमिपूजन समारंभ आमदार राजळे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी बंडू पठारे, सुनील ओहोळ, नवनाथ भवार, बळीराम काकडे, विजय आव्हाड आदी उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथे व्यावसायिकांनी सुरू केलेले आमरण उपोषण आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या मध्यस्थीने तात्पुरते स्थगित करण्यात आले. नेवाशाचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन उपोषण शांततेत करण्याचं आवाहन केलंय. मात्र आमदार विठ्ठलराव लंघे यांनी भेंडा येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणस्थळी भेट देऊन व्यावसायिकांचं म्हणणं ऐकून घेत मी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटून मार्ग काढतो असं आश्वासन दिलंय. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण तात्पुरतं स्थगित केलंय.
प्रलंबित प्रश्नासाठी अधिकाऱ्यांसमवेत लवकर बैठक घेणार असून पाणी प्रश्न हा आपला प्राधान्यक्रम आहे. नगरपालिका हद्दीतील प्रश्नाबाबतीतही मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करून निधीची उपलब्धता करून देण्याचे आश्वासन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलंय. मांची हिल येथे विखे पाटील आणि महायुतीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची बैठक पार पडली. यामध्ये तालुक्यातील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा आढावा घेण्यात आला. घोड डावा कालव्यात लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी तातडीने पाणी सोडावे, अन्यथा सोमवारी 17 फेब्रुवारी रोजी टाकळी कडेवळी येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस कामगार विभाग श्रीगोंदा तालुका अध्यक्ष तुषार किसनराव नवले यांनी दिलाय. सध्या घोड डावा कालव्यातून शेतीसाठी पाणी उपलब्ध नसल्याने गहू, हरभरा, कांदा, ऊस, मका तसेच जनावरांसाठी लागणारा चारा सुकण्याचा मार्गावर आहे. जर त्वरित पाणी न सोडल्यास शेतकऱ्यांच्या हातात आलेली पिके जळून जातील. देशमुख ग्रुप यांच्या संकल्पनेतून बोधेगावसह परिसरातील वैभवात भर घालणाऱ्या प्लॉटिंग व्यवसायातील जिजाऊ पार्क सध्या एवढा मोठा प्रकल्प उभा करत असताना देशमुख ग्रुप यांनी आपल्या स्वाभिमानाला आणि अस्तित्वाला तडा जाऊ दिला नाही. त्यामुळे आज देशमुख ग्रुप हा ग्राहकांच्या विश्वासास पात्र असल्याचं प्रतिपादन श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती महंत बाबागिरी महाराज यांनी केलंय. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे आबासाहेब काकडे कॉलेजच्या पाठीमागे असणाऱ्या राजमाता जिजाऊ पार्क या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांच्या भव्य दिव्य अशा पुतळ्याचे अनावरण तसेच जिजाऊ पार्क यांच्या वतीने घोषित केलेल्या पहिल्या 3 लकी ड्रॉ झालेल्या बिल्डिंगचे वितरण सोहळा रविवारी दिनांक 16 रोजी नागलवाडी येथे श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती ह.भ.प. महंत बाबागिरी महाराज यांच्या शुभ हस्ते तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य मोहनराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात महंत बाबागिरी महाराज हे बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते लहूराव गरुड, देशमुख ग्रुप तथा जिजाऊ पार्कचे संस्थापक अध्यक्ष सतीश देशमुख, सदस्य जमील अत्तार, युवा उद्योजक महेश गोरे, मंगेश गावरे, स्वप्नील देशमुख आदींसह ग्रामस्थ व प्लॉटधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची 18 महिन्याची परतफेडीची जी स्कीम होती ती 9 फेब्रुवारी 2025ला पूर्ण झाली. मध्ये आम्ही 8-10 दिवस ग्रेस पिरियड ठेवला आणि आज 16 फेब्रुवारी 2025ला याचा लकी ड्रॉ स्थानिक पंच कमिटी आणि प्लॉटमधील ज्यांनी सुरुवातीला बुकिंग केली होती असे 2 प्लॉटधारक, ज्यांनी सुरुवातीला खरेदी केली असे 2 प्लॉटधारक आणि एक चिकित्सक प्लॉटधारक होता, त्या 5 जणांची एक कमिटी, असं मिळून आम्ही सर्वांसमोर कॉईन ठेवून व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये काय म्हणायचं त्याला, व्हिडिओ कॉलिंग रेकॉर्डिंग करून आम्ही पूर्ण कॉईन दाखवले. ज्या घागरीमध्ये कॉईन टाकली ती घागर आम्ही सर्वांना दाखवली आणि अत्यंत पारदर्शीपणानं कॉईन्स काढून 3 बक्षीस डिक्लेअर केले. त्यामध्ये पहिलं बक्षीस प्लॉट क्रमांक 178 भाऊसाहेब उल्लुळे यांना मिळालं, ते शिवनेरी बिल्डिंग 1 नंबरचं बक्षीस होतं. दुसरं बक्षीस प्लॉट क्रमांक 98मध्ये प्रतापगड बिल्डिंग होतं, ते शिल्पाताईमुळे लाड जळगाव यांना मिळालं. प्लॉट क्रमांक 51 त्यांनी खरेदी केलेला प्लॉटचा नंबर आहे, ते कॉईन त्यांना मिळालं. आणि तिसरं 195 नंबरचं गिफ्ट जे होतं रायगड बिल्डिंगचं, ते व्यंकट रेड्डी यांना मिळालं, त्यांचा प्लॉट क्रमांक 73 होता. हे सगळं सगळ्यांना आम्ही हात उंचावून प्रत्येक कृती करताना सर्वांची आम्ही सहमती घेऊन ड्रॉ काढला. सर्वांनी त्यामध्ये समाधान व्यक्त केलं.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.